ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमो नमः. श्रोते नमस्कार. आज आपण श्रीमती मृणालिनी जोशी पुणे यांच्या लेखाचा पुढील भाग वाचण्यास सुरुवात करीत आहोत. मी मस्तक टेकून पुन्हा प्रणाम केला आणि खोली बाहेर आले. माझी राहायची सोय शेजारी राहणाऱ्या श्री तात्या देसाई यांच्या घरात माडीवर केली होती. जेवण करून थोडी विश्रांती घेतली आणि दुपारी चारच्या सुमाराला खाली उतरले. तो श्री सालकर समोर दिसले. आम्हाला दोघांनाही इथे पावसल्या होणाऱ्या या अचानक भेटीचं आश्चर्य वाटले. ते श्री भटां भट आणि त्यांच्या कुटुंबियांना घेऊन सद्गुरू दर्शनासाठी आज दुपारीच आले होते. तेवढ्यात श्री भटही भेटले. त्यांच्या पत्नीच्या मुखावरची प्रसन्नता बघून नवल वाटले. मला माहीत असूनही मी त्यांच्या आजारपणाविषयी काहीही बोलले नाही. प्रकृती हा विषय सोडून इतर विषयांवर बोललो. त्या सर्वांच्या बरोबर मी तपोवनात गेले. स्वामी सत्यदेवानंदांच्या मुखातून भावभक्तीनं भिजलेलं काव्य ऐकलं. काषाय वस्त्रातली त्यांची उंच सडपातळ तेजस्वी यतिमूर्ती मनावर कायमचा ठसा उमटवून गेली. जवळीक वाटली. रात्री श्री स्वामींकडून निरोप आला की भटांच्या गाडीत जागा आहे, पुण्याला त्यांचे बरोबर जाता येईल. त्याच वेळी सद्गुरू कृपांकित स्वामी सत्यदेवानंदांनी एक कागद हाती दिला. त्यांनी त्यात स्पष्टच लिहिलं होतं की आता त्वमेव सर्व मम देव देव अशा एकविध भावाने श्री स्वामी चरणी शरण व्हावे. आज श्री गुरूंनी प्रणवघोष ऐकवला आहे. हे प्रसाद चिन्ह समजून उद्या मंत्रोपदेशासाठी प्रार्थना करावी. हे आणि हेच तुमचे सद्गुरु स्थान आहे. दहा तारखेला सकाळी आत्तेच्या हातची गरम गरम खिचडी खाऊन आम्ही मंडपात आलो. साऱ्यांच्या मागून निरोपाच्या भेटीसाठी मला आतून बोलावणं आलं. आत जाऊन मी कालच्यासारखा पलंगावर माथं ठेवून नमस्कार केला. बसले नाही, उभीच होते. समोरच्या अंतर्बाह्य निर्मळ सुचिरभूत आनंदाला डोळे भरून पाहत होते.
मनाच्या मंजुषेत साठवून घेत होते. इतक्यात श्री स्वामींचे ओठ हलले, हळुवार शब्द अवतरले. मी ते ऐकले, पण कानावर विश्वास बसेना. तेवढ्यात तिथल्या सेवेकरी मुलानं, त्याचं नाव मोहन गोडबोले होतं हे मला मागून कळलं, त्यावेळी मी कुणालाच ओळखत नव्हते, श्री स्वामींचे शब्द मोठ्यांदा उच्चारून मला सांगितले. ते शब्द होते, ज्ञानदादाला मुक्ता भेटली आणि मुक्ताला ज्ञानदादा भेटला. मी गोंधळून गेले. वाटलं माझ्या स्वप्नाळू मनाचाच हा एक चमत्कारिक रंग. क्षणाक्षणाला चुकणारी, भावनेच्या आवर्तात भिरभिरणारी, काम क्रोध मोह यांच्या तावडीत सापडलेली एक अतिसामान्य संसारी स्त्री. नाही म्हणायला केव्हा तरी एखादी लाट येते आणि मला वर उचलते, कधीतरी वाऱ्याची झुळूक येते आणि मला आकाशाच्या दिशेने उंचावते, पण असे क्षण कमी. अखेरीस माझं नातं मातीशीच, पार्थिव देहाशीच, चंचल मनाशीच. एखाद्या वेळी अंतराळी झेप घेतली तरी पुन्हा येऊन पडतो या पृथ्वीच्याच मांडीवर. छे, काहीतरी चुकतंय, शब्दांचा अर्थ बरोबर लावता येत नाहीये. एकीकडे हा विचार मनात येत असतानाच डोळ्यांना धारा लागल्या होत्या. आनंदानं, या आकस्मिक प्रसादानं, या अकल्पित नात्यानं निरोपाची खडीसाखर मिळाली. पाटाशी डोकं ठेवलं. त्या क्षणी फार फार वाटलं की आपल्या वाकलेल्या मस्तकाला श्री स्वामींनी स्पर्श व्हावा, श्री स्वामींचा स्पर्श व्हावा. एकदाच ओझरता, पण नाही झाला. कदाचित त्यांना सांगायचं असेल की आपल्या या अलौकिक नात्याला लौकिक स्पर्शाची गरजच नाही. अशा या अत्यंत हळव्या मनस्थितीत मी सालकरांच्या गाडीतून पुण्याला निघाले. माझ्याजवळ श्री शंभूरावांच्या पत्नी बसल्या होत्या, ज्यांच्या परखड शब्दाने मला पावसला जवळजवळ ढकलीत आणलं होतं ते शंभूराव आणि मला लेखिका म्हणून ओळखणारे श्री अनंतराव सालकर हेही गाडीत होते. परंतु मला त्यांच्या अस्तित्वाचं भान नव्हतं, माझ्या प्रौढत्वाचं आणि प्रतिष्ठेचेही भान नव्हतं. तरी मी आपली एखाद्या लहान परकऱ्या मुलीसारखी हमसून हमसून रडतच होते. काही वेळाने मी थोडी शांत झाल्यावर श्री शंभूरावांनी मला विचारलं, स्वामी काय म्हणाले? बोलले ना?
हो, माझ्या गुरुचा शब्द अनाठाई असणारच नाही. सांगावं असं वाटत नसलं तर सांगू नका आम्हाला, पण त्यावर अविश्वास ठेवू नका. सांगायला संकोच वाटतंय एवढंच, असं म्हणून श्री स्वामींनी उच्चारलेलं दुहेरी वाक्य त्यांना सांगितलं. श्री सालकर थोड्याशा साशंकतेने म्हणाले, तुमच्या ऐकण्यात काही चूक तर झाली नाही ना बाई? नाही. आतल्या मुना मुलानं पुन्हा तेच वाक्य मोठ्यांना उच्चारलं होतं. थोडा वेळ कोणीच काही बोललं नाही. नंतर शंभूराव गंभीरपणे म्हणाले, ऐकण्यात चूक नाही शेठ, आपण केवळ आता समोर दिसेल तेवढेच बघतो. स्वामींना मागचं पुढचं जन्मोजन्मीचं दिसतं. पावसून घरी आले तरी मनात अजून त्या परमहंसाच्या प्रेमळ आश्वासक शब्दांचाच गुंजारव निनादत होता. वाटे, माझ्यासारख्या अपात्र आणि अजाण मुलीला खरंच का स्वामींनी आपलं म्हटलं? आजवर मला भावाचं प्रेम लाभलं नव्हतं. भाऊबीजेच्या दिवशी भरल्या डोळ्यांनी चंद्राला ओवाळीत असे, प्रेमाची ओवाळणी मागित असे. परमेश्वरानं मला एवढा मोठा भाऊ देऊन माझी आयुष्यभराची उणीव भरून काढली. श्री रजनीशांनी पत्रात लिहिलं होतं तसं माझ्या रंकाच्या भिक्षापात्रात हा बंधुप्रेमाचा, हा दैवी संत कृपेचा कोहिनूर अवचित, अकल्पित आणि अनायास पडला होता. या ठिकाणी आपण थांबूया. या पुढचा भाग आपण उद्याच्या भागात ऐकूया. धन्यवाद. हरिओम तत्सत.